आमच्या इथं काळ्या वाजवायच्या रडू बाळा पाण्याला जाते थोडीशी घेऊन येते पाणी घेऊन येते कळशी पाण्याची कारण आमच्याकडे दोन्ही महिला डोक्यावरती कळशी घेऊन डान्स करतात अलग लक्षामध्ये तरी हांडा घेऊन डान्स करणारे लवकर तसेच सुरेश शेठ आणि संतोष शेठ लोंडे गाव मलठण या कार्यक्रमासाठी आणत आणि कार्यक्रमाला एक दोनशे रुपयाची दिली तसेच सोपली जाता सुपनीर दादा मुंडळ ह्या कार्यक्रमासाठी थांबून राहिलात सुपनीर दादा मुंडळ साहेबांचं साहित्य चर्चा सिंधी आणि पार्टीच्या वतीने कोटी कोटी धन्यवाद हेलो सुरेश संतोष शेट्टी स्वागत धन्यवाद अ अनवर कार्यक्रमासाठी दोनच मिनिट अनवर साहेब अनूर भाई गाव टाकळी डोकेश्वर बँजूचे मालक आहे डीजीचे मालक आहेत स्माइल बँजू तर खऱ्या अर्थानं त्यांच्याकडून सुद्धा येत कलावंतांसाठी झालं पाहण्याला झालं गेलं काय सचिन <coughs> सर <Sajin, sir. coughs> <coughs> <coughs>